आहे काय लिहिलंय त्यात? आपल्याला मुंबईला बोलावलं, मग जायचं काय? आणि आत्याबाईंचं काय करायचं? ती राहील इथंच. मग मी गाठोडं बांधलं आणि मुंबईला जायला निघालो. तेव्हा काय हो, त्या बैलगाडीत बसलो आणि मोरं पाहिलं तर काय, डब व डब डब व डब डब व डब. मी धन्यासना विचारलं, अहो धनी हे काय हो, डब व डब डब व डब डब व डब. तेव्हा धनी म्हणले चेप चिप तर चिप, म्या नाही बोलत पण मला बोलल्या बगीर राहतच नाही. परत परत मी धन्यासना विचारलं, अहो धनी हे काय हो, डब व डब डब व डब डब व डब. तेव्हा धनी म्हणलं, अगं सकू हिला ट्रेन बोलतात ट्रेन. असं होय ट्रेन. तेव्हा त्या आम्ही बैलगाडीतनं उतरलो आणि ट्रेन मध्ये बसलो. ट्रेन मध्ये त्या खिडकीपाशी जाऊन बसलो. तेव्हा ते ट्रेन कशी हो, बोम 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 फटाक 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 बोम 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 फटाक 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 फटाक. तेव्हा मी बाहेर पाहिलं तेव्हा काय हो, गारी व गारी गारी व गारी गारी व गारी. मी धन्यासना विचारलं, अहो धनी हे काय हो, गारी व गारी गारी व गारी गारी व गारी. तेव्हा धनी म्हणलं, चेप चिप तर चिप, म्या नाही बोलत पण मला बोलल्या बगैर राहतच नाही. परत परत मी धन्यासना विचारलं, अहो धनी हे काय हो, गारी व गारी गारी व गारी गारी व गारी. तेव्हा धनी म्हणलं, अगं सखू तिला डबल डेकन म्हणतात, डबल डेकन. तेव्हा आम्ही त्या ट्रेन मधून उतरलो आणि डबल डेकन मध्ये चढलो. डबल डेकन मध्ये वरच्या मजल्यावर गेलो, बसलो, खिडकीपाशी बसलो. तेव्हा काय हो, घराव घर घराव घर घराव घर. मी धन्यासना विचारलं, अहो धनी हे काय हो, घराव घर घराव घर घराव घर. तेव्हा धनी म्हणला, चेप चेप तर चेप, म्या नाही बोलत पण मला बोलल्या बगीर राहतच नाही. परत परत मी धन्यासना विचारलं, अहो धनी हे काय हो, घराव घर घराव घर घराव घर. तेव्हा धनी म्हणलं, अगं सकू तिला बिल्डिंग म्हणतात बिल्डिंग. असं होय. तेव्हा त्या डबल डेकन मधून उतरलो आणि चालायला लागलो. थोड्याच अंतरावर माणसांचं घर होतं. आमच्या यांनी असलं कसलं तरी बटन दाबलं, टिरिंग टिरिंग आवाज आला. वंसा बाहेर आल्या, दादा तू आलास, वहिनी तू आलीस. आम्ही हातपाय धुतले, चहा पाणी घेतलं, जेवण खाऊन आटपलं. आणि व ताई म्हणतात तशा वंसा, दादा वहिनीला आणलीस, आता सिनेमाचा तिकीट काढ आणि सिनेमा दाखव.
तर आमचं हे कसं म्हणतात, सकू तू इथंच थांब, मी सिनेमाचं तिकीट काढून आणतो. अहो त्याचं काय काम, ते काय कालवणच घालत आहे तिकीट. अगं तिकीट नाही, सिनेमाचं तिकीट. मग आमच्या यांनी तिकीट आणलं आणि आम्ही त्या थिएटरमध्ये गेलो. त्या बंबईच्या बाया हो गळ्यात गळा घालून बसल्या होत्या. कशा म्हणतात, hi hello how are you. मला वाटलं नक्कीच मला या शिव्या देतात. अहो आमची झाली ना भांडण तिथंच. आमचं भांडण कसं तरी आटपलं. आमच्या यांचं भरपूर हाल झालं भांडण सोडवताना. शेवटी कसं बसं भांडण मिटलं. मी गाठोडा बांधलं आणि सांगितलं, गड्या आपला गावच बरा रे, गावच बरा. बा असं भूमिका अभिनय.